हाय फ्रेंड्स, काल आम्ही गेलो होतो साटम महाराजांकडे, जे आहे दानोली येथे. आंबोली घाटावरून जर तुम्ही उतरलात तर तिथे दानोली धवडकी येथे तुम्हाला त्यांचं मंदिर भेटेल. तर श्री समर्थ साटम महाराजांची काल पुण्यतिथी होती, त्यानिमित्त आम्ही गेलो होतो. तर तिथे मला एक सुंदर असं पुस्तक मिळालं त्यांचं. या हे त्यांचं चरित्र आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लहानपणापासून त्यांचा जन्म कसा झाला, त्यांची वाढ कशी झाली, पूर्ण त्यांचं जीवन कसं लयलुपाला आलं, त्याची सगळ्याबद्दलची माहिती ह्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही पण या पुस्तकाचा लाभ घेऊ शकता. हे पुस्तक लेखक श्री रघुनाथ गजानन वायंगणकर यांनी लिहिलेलं आहे. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला त्यांचं वर्णन, त्यांचं चरित्र पूर्णपणे आढळून येईल. तर तुम्ही जर हे पुस्तक वाचू इच्छिता तर जरूर तुम्ही श्री सद्गुरू साटम महाराजांचं हे पुस्तक विकत आवर्जून घ्या. जय श्री समर्थ साटम महाराज.